श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण मस्त असाल. तर आज मस्तपैकी अशा झाडांना लाल गुलाबी अशी फुलं आली होती आणि हे लिलीचं झाड आहे, त्याला पहिल्यांदाच फुले होतं. खूप छान रंग होता आणि ते हळूहळू उमलायला पण लागलेलं आहे. खूप एक्सायटेड आहे या फुलाला बघायला मी उमलल्यानंतर, कारण माझ्याकडे पहिलं झाड आहे. माझ्याकडे असं पहिलं झाड नव्हतं. त्यानंतर हे टर्टल प्लांट खूप हेल्दी झालेलं आहे, खूप मस्त ग्रोथ होते याचं. याच्यात काय मी जास्त टाकलेलं नाही, फक्त आणि फक्त शेणाचं खत टाकलेलं आहे बघा. तर किती मी थोड्या वेळानं परत व्हिडिओ शूट केला तर थोडं थोडं उमलतं आहे, खूप छान दिसतं आहे. पण याला काही सुगंध वगैरे नव्हता. मग नंतर बाहेर मार्केटला आलो. मार्केटला आल्यानंतर उसाचा रस पिणार नाही असं होऊ शकणार नाही. मग मस्तपैकी असा फ्रेश उसाचा रस वगैरे घेतला आणि तिथेच हे ना प्लॅस्टिकचं भांड्याचं सगळे व्हरायटीज वगैरे, गुल्लकचं ट्रे, साबण वगैरे व्हरायटी सगळं प्लॅस्टिकची भांडी वगैरे होते. काय जास्त तुम्ही घेतलं नाही, मला फक्त फ्रीजमध्ये मिरची वगैरे ठेवण्यासाठी मी एक दोन भांडी घेतली आणि त्यानंतर आमच्या दुकानाच्या पुऱ्या संपल्या होत्या, त्या घेतल्या, आणून ठेवलं. त्या आणून घेतल्या, कारण घरी नाही ठेवल्या, त्या लगेचच दुकानात आणून ठेवल्या. आणि त्यानंतर या सासूबाईंनी पपई दिलं होती, ती मी खाऊन घेते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.